ते 280 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. एका वेळेला इतक्या निवडणुका येत नाहीत. जवळजवळ 60ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून फेज वाईज जशी जशी मुदत संपते तसतशा निवडणुका होतात, ते कधी 20 कधी 22. पण OBC आरक्षण, इतर मागासवर्गीय आरक्षणाला 50% क्रॉस केला आहे अशा प्रकारची एक पिटिशन, याचिका ही खूप काळ चालली आणि त्यामुळे 3-3, 4-4, 5-5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्या नाहीत. मग आता 2 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, मग मध्ये पुन्हा अनिश्चितता आली, ती काल क्लिअर झाली. तर तो निर्णय दिल्यानंतर सगळ्या एका वेळेला घ्याव्या लागल्या. त्यामुळे आता नगरपालिका नगरपंचायतीसुद्धा 280, मग महानगरपालिकासुद्धा 30, मग जिल्हा परिषदासुद्धा 36, सगळ्या एका वेळेला होणार. फक्त एका महिन्यात एक, कारण एवढी यंत्रणा पण नसते ना. तर तशा 2 तारखेला ज्या निवडणुका आहेत त्यात सांगली जिल्ह्याचा प्रवास पूर्ण करून मी आलो. काल जत, आटपाडी, तासगाव आणि विटा अशा 4 शहरामध्ये माझा खूप सघन प्रवास झाला. म्हणजे सभाही झाल्या, भेटीगाठी झाल्या, पत्रकारांशी भेटणं झालं. आज सकाळ पूर्ण मी ईश्वरपूरमध्ये दिली. त्याचं कारण ईश्वरपूर हे आम्ही खूप प्रतिष्ठेची निवडणूक मानतो. दोन कारणं आहेत. एका बाजूने आमची सिटिंग आहे, ती मागचा नगराध्यक्ष आमचा होता, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इस्लामपूरचं ईश्वरपूर आम्ही करून घेतलं, थेट केंद्रातून गॅझेट झालं. यानंतरची पहिली निवडणूक आहे. त्यामुळे अनेक वर्षाची मागणी त्या शहराची मान्य झाली आहे, तर या शहराने भरभरून मतं दिली पाहिजेत. म्हणून मग उद्याची सभासुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकच होणार देवेंद्रजींची, कारण 36 जिल्ह्यात जरी त्यांनी जायचं म्हटलं तरी 36 सभा आहेत. तर उद्या कोल्हापूर जिल्ह्यात एकच चंदगड, सांगली जिल्ह्यात एकच ईश्वरपूर. तर आज सकाळी ईश्वरपूर करून आलो, आता जयसिंगपूर पूर्ण झालं, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगल्यामध्ये एक सभा करून मी कोल्हापूरला जाईन. खूप चांगलं चित्र आहे. 256 शहरामध्ये डायरेक्ट BJPच्या कमळावरचा किंवा एखाद्या ठिकाणी कमळ चिन्ह बाकी सहयोगी पक्षांमुळे घेता आलं नाही, आघाडीचं चिन्ह घ्यावं लागलं तर आघाडीवर, असं 256 ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार आहेत. म्हणजे जसं शिरोळ आहे, तिथे BJPचाच उमेदवार आहे, पण तो ताराराणीच्या आघाडीवर आहे, चिन्हावर आहे, लोकल काही आवश्यकता होती. त्यामुळे 256 पैकी 200 क्रॉस व्हायला तर अडचण दिसत नाही.
पण ज्या प्रकाराने प्रवासामध्ये प्रतिसाद दिसतोय, म्हणजे काल तासगाव सारख्या ठिकाणी सुद्धा 4-1 हजाराची सभा झाली आणि दुपारच्या वेळेला झाली, महिला होत्या. मग सभा संपल्यानंतर मी निर्णय केला की आपण पहिल्या खुर्चीपासून शेवटच्या खुर्चीपर्यंत दोन्ही बाजूने नमस्कार करत जायचं. शेवटच्या खुर्चीपर्यंतची महिला आणि पुरुष बसूनच होते की दादा आले की भेटायचं आणि मग जायचं. तर हा एक चमत्कार दिसतो आहे. मग तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा असेल, मग तो बिहारमध्ये मिळालेल्या विजयामुळे असेल, मग तो दरवर्षी अतिशय नियमितपणे शेतकऱ्यांना 12,000 मिळतात त्याचा असेल, पण स्विंग आहे मोठा. आपण विचारा.
दादा, तुमच्या जिल्हाध्यक्षांनी यड्रावकरांवर ईडी लावतो असं म्हटलं, इशारा दिलेला आहे.
6 महिन्यामध्ये ईडीची धाड पडेल अशी त्यांनी.
आता राज्यस्तरावर ईडीची चर्चा व्हायची मंत्र्यांच्याकडून किंवा नामदारांच्याकडून, पण आता जिल्ह्याचे पदाधिकारी ईडी लावतो म्हणजे कोणाला धक्का बसेल जयसिंगपुरात?
बघा, असं आहे की ज्याला कर नाही त्याला डर कशाला. आणि राजवर्धन निंबाळकर हे आमचे सामान्य कार्यकर्ते नाहीत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत. शेवटी एखाद्या माणसाचा ईडी म्हणजे काय तर हवाला, ईडी म्हणजे काय तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी. आता ती राजवर्धन निंबाळकर कशाला, तुम्ही पण डिमांड करू शकता. आणि त्यामुळे राजवर्धन आमचा जिल्हाध्यक्ष आहे. प्रक्रिया हीच आहे की त्याला त्याच्या जिल्ह्यामध्ये अशी एखादी गोष्ट, आता ईडी असू देत किंवा त्या प्रकारची इन्क्वायरी हसन मुश्रीफांची लागली होती, कोणी केली होती त्यावेळी जिल्हाध्यक्ष समजल्या गाडगेंनी केली नाही, हे मागणीच केली, त्यांची मागणी व्यवहारात आली, इन्क्वायरी लागली होती.
आता यड्रावकर तुमच्या घटक पक्षामध्ये आहे, त्यामुळे कारवाई करायचा तुम्ही प्रयत्न करणार आहे का?
हां, ते घटक नाही, तुम्हीच म्हणता ना की तुमच्याकडे आलेल्या माणसांवर तुम्ही कारवाई करत नाही, तर आमच्याकडे आलेल्या माणसं चुकली तर आम्ही कारवाई बीजेपीला पण.
जयसिंगपुरात सुदर्शन कदम साहेबांना तुमचा पाठिंबा आहे का?
कोणा
सुदर्शन कदम.
मग आहेच ना, आमचं कंबाईन पॅनल हो. अगं प्रश्न झाला की हो, ठीक आहे ना. दोन वेगळ्या आघाड्या आहेत, त्या दोन वेगळ्या पक्षाने एकत्र लढताना सोय म्हणून केलेल्या आहेत. त्यामुळे जयसिंगपूर विकास पॅनलच्या कपबशी व कपाट चिन्हावर ही निवडणूक लढवतो. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची बॅकग्राऊंड असणारे 12 जण आहेत, ते कपाट चिन्हावर लढवत आहेत. आणि राजू शेट्टींचे पण आहेत, गणपतरावांचे पण आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष जो आहे तो आमच्या सगळ्या दोन्ही मिळून आघाडीचा आहे.
काँग्रेस तुमच्या सोबत आहे.
काँग्रेस सोबत आहे, काँग्रेसचे नेते सोबत आहेत. काँग्रेस सोबत आहे का म्हटलं असतं आपण की काँग्रेस त्यांना मिळालेल्या जागेवर हाच चिन्हावर लढवलं असतं. ही एका अर्थाने लोकल लेवलला ज्यावेळेला मोठ्या लोकसभा विधानसभा निवडणुका होतात तर स्थानिक कार्यकर्त्याची आवश्यकता पाहून काही परवानगी द्याव्या लागतात. आता इथेही खरं म्हणजे तुम्ही ज्याचा उल्लेख केला की यड्रावकर तुमच्या महायुतीमध्ये आहेत, तर मग महायुतीत आहेत तर त्यांनी सगळ्यांना सामावून घ्यायला पाहिजे होतं. माधवराव गाडगेंनी पहिला प्रयत्न हाच केला, राजवर्धन निंबाळकरांनी पहिला प्रयत्न हाच केला, मग एकत्र लढू, जागा आमच्या क्षमतेप्रमाणे कमी जास्त होतील, तुम्ही आमदार आहात. पण त्यांनी आग्रह धरला की बा सगळ्यांनी माझ्या आघाडीवर लढायचं, ते काय शक्य नाही. आम्ही एक नॅशनल पॉलिटिकल पार्टी आहे, हां, म्हणजे माझ्या आघाडीमध्ये माझ्या चिन्हावर.
एकाच चिन्ह त्यांच्याच चिन्ह
मग आपण म्हटलं नाही हे शक्य होणार नाही, पण ते समजा असं झालं असतं. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर मुरगुडचं देतो. मुरगुडमध्ये शिवसेना बीजेपी असं एकत्र पॅनल आहे, संजय मंडलिकांचं आणि आमचं. तर त्याच्यामध्ये शिवसेनेचे जेवढे आहेत ते धनुष्यबाणावर आहेत आणि बीजेपीचे जेवढे आहेत ते कमळावर आहेत. तिथे तर गंमत अशी आहे की आमचे नेते प्रवीणसिंह पाटील यांची बायकोच एलिजिबल आहे निवडून यायला, कारण प्रवीणसिंह पाटील नगराध्यक्ष होते आणि प्रवीणसिंह पाटीलाचे वडील पण नगराध्यक्ष होते. पण दोघांमध्ये मिळून तह असा झाला की तुमच्याच पत्नीला करू पण धनुष्यबाण चिन्हावर लढवा. आम्ही हो म्हटलं, ताटात काय वाटीत काय. तेव्हा आमची अतिशय चांगली सहज निवडून येणारी उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर दिली. याला म्हणतात समन्वय. आता इथे जर समन्वय असा असेल की माझ्या आघाडीवर लढा, माझ्या चिन्हावर लढा, एवढ्याच लढा तेवढ्याच लढा, मग शेवटी आमचंही शिरोळ तालुक्यात काम आहे ना. शिरोळची नगरपालिका गेल्या वेळेला आम्ही केवळ 38 मताने हरलो, 33 मत. जयसिंगपूरला आता आमचं सिटिंग नगराध्यक्ष होतं, कुरुंदवाडला आम्ही हरलो, परंतु आमच्या 6 जागा निवडून आल्या.
100 मतं
नाही हरलो 100 मतात, 6 जागा निवडून आल्या. शिरोळला सुद्धा आपल्या बहुतेक 8 जागा निवडून आल्या. अशा स्ट्रॉंग शिरोळ तालुक्यामध्ये तुम्ही आमदार आहेत, आम्ही तुम्हाला सन्मानच देऊ, माजी मंत्री पण तुम्ही आहात. पण लोकसभा विधानसभेनंतर स्थानिक कार्यकर्त्यांना जितका कमी त्रास द्यावा लागेल, द्यावा लागतो. आता कागलला द्यावा लागला. मुश्रीफ आणि समरजित राजेंनी अचानक एकत्र यायचं ठरवल्यानंतर आम्हाला आमच्या श्रेष्ठीने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सगळ्या सीट्स काढा. महाराष्ट्राच्या 280 मध्ये एकच नगरपालिका असेल जिथं आमचा एक पण नाही, आम्ही घेतलं, त्याला समन्वय म्हणतात.
दादा, मिलिंद भिडे, सावकर मादनाईक आणि रमेश येळगुळकर यड्रावकरांच्याकडे गेलेत, त्यांच्यावरती पक्ष म्हणून काही कारवाई होऊ शकते?
आता मागच्या
आमच्याकडे पक्षाच्या शिस्तभंगाची कारवाईची एक प्रोसिजर आहे. त्यातला पहिला टप्पा झाला, त्यांना नोटीस दिली.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आमची राज्याची एक शिस्तभंग समिती आहे, त्याच्यापुढे तुम्हाला आर्ग्युमेंट करावं लागतं आणि मग ती शिस्तभंग समिती प्रदेश अध्यक्षांकडे रिपोर्ट देते. मग प्रदेश अध्यक्ष घोषित करायचं असतं, त्याला 6 वर्ष निलंबित. कधी कधी ती शिस्तभंग समिती निष्कर्ष देते की एवढं काही त्यांना पक्षातून काढून टाकण्यासारखं झालेलं नाही. त्यातला पहिला टप्पा नोटीस ती दिली.
दादा, मागच्या निवडणुकीमध्ये आपण आमच्या बीजेपीचा नगराध्यक्ष करा, तुम्हाला 100 कोटी निधी देतो म्हणून आपण आश्वासन केला आणि तसं डॉक्टर नीता मानेंना भरघोस मतांनी नगराध्यक्ष पदावरती निवडणूक त्यांनी लढवली, निवडून पण आले.
खूप विकास कामं केली पण.
आणि ह्यावेळी आपण किती देणार, किती काय घोषणा करू शकता?
आता असं आहे की गेल्या वेळची
आपल्या घोषणांच्याकडे बघून नागरिकांनी मोठा प्रतिसाद आपल्याला दिला होता.
बरोबर, पण आम्ही लोकांची निराशा नाही केली, आम्ही खूप गोष्टी केल्या.
आणि ह्या
यावर्षी असं म्हणूया की खरं म्हणजे माननीय देवेंद्रजींचा आग्रह असा आहे की आता ॲडहॉक म्हणजे 10 कोटी मिळाले का हे रस्ते करा, 2 कोटी मिळाले का हे हॉल बांधा, असं न करता ज्याला इंग्लिशमध्ये इंटिग्रेटेड किंवा मराठामध्ये एकात्म म्हणतात, त्या त्या शहरांनी एक एकात्म तो निवडणुकीपूर्वी जतने केला. गोपीचंद पडळकरांनी एक एजन्सी लावली आणि जतमध्ये एक 150 कोटीचं प्राणी संग्रहालय सुद्धा त्यांनी सँक्शन करून घेतलं. का तर जत हे बॉर्डरवर आणि खूप लोक टुरिस्ट येऊ शकतात. तसं आम्ही आता सगळ्या नगरपालिकांना असं म्हणतोय की तुम्ही आता लोकांना एवढंच म्हणा, तुमचा कोणताही नागरी समस्या म्हणून मग कचऱ्याची निर्गत, पाण्याचं रिसायकलिंग, हे सगळे स्ट्रीट लाईट्स, काही महापुरुषांचे पुतळे, ह्या सगळ्या नागरी समस्या ज्याला म्हणतो त्या ट्रॅफिक, हे आम्ही काही पेंडिंग ठेवणार नाही. उलट आम्ही थोडा अभ्यास करून वाढती लोकसंख्या म्हणून काही नवीन नवीन गोष्टी आणू. त्याला किती निधी लागेल तर लागेल, मिळेल, काही अडचण नाही.
जयसिंगपूर नगरपालिकेवर जर आपला झेंडा फडकला तर पहिल्या 100 दिवसात आपण कोणती विकास कामावर भर द्याल?
हे आता इथल्याच कार्यकर्त्यांना विचारलं पाहिजे, पण तुम्ही जरा सुचवा, मग आम्ही ते ते मांडायला सुरुवात करू.
दादा, शिरोळ
मला आज असं जाणवलं,
आपण एक वरिष्ठ म्हणून आपण काय सांगाल?
की इथल्या रस्त्यांचा प्रश्न थोडा बिकट झाला आहे असं माझं आज मत झालं. आणि तसं जयसिंगपूर फार मोठं नाही आहे, त्यामुळे पहिल्या 100 दिवसामध्ये रस्त्यांना तर हात नक्की घालता येईल. पण उदाहरणार्थ इथे मी वडर समाजात गेलो तर त्यांना एक 43 एकराची खण महसूलची जागा दिली. त्यांचं म्हणणं की पुढच्या 7-8 पिढ्या आमच्या पिढ्यांना दगड कमीच पडणार नाही, त्यांच्या स्तरावर मागणी आहे. मग रिझर्वेशन आमच्या जागांवर चुकीचे पडले असं आत्ता एक शिष्टमंडळ आलं. व्यापारी मंडळी आता येतातच आहे. मराठा समाजात गेलो त्यांना मीच लोकसहभागातून हॉल पूर्ण करायला मदत केली, त्यांनी आणखीन काही नवीन गोष्टी काढल्या. आणि त्यामुळे 10-12 गोष्टी समोर आहेत. मला तर असं वाटतं की माझ्या सगळ्या उमेदवारांनी निवडून आल्यानंतर जयसिंगपूरमध्ये रस्ते यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
दादा, जयसिंगपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा प्रश्न गेल्या 2-3 वर्षापासून प्रचंड गाजतोय आणि ती न्यायालयाची जागा द्यावी अशी तिथल्या समाजाची मागणी आहे 1251.
दादा,
त्याबद्दल तुमचं नेमकं काय मत?
असं ॲडव्हॉक ज्याला म्हणतो, अचानक काही म्हणणं हा माझा स्वभाव नाही, पण तुमचा मुद्दा नोट करून घेतो. निवडणुका संपल्यानंतर एकदा प्रशासनावर बैठक करून तीच जागा का हवी आहे, कारण न्यायालयाची जागा मिळणं हे करता येईल, पण त्यासाठी खूप पत्रव्यवहार करायला लागेल. विधी न्याय खातं हे स्वतः मुख्यमंत्र्यांकडे येतं, त्यांना विनंती करू शकू की आपण, पण त्यासाठी पर्याय जागा दाखवायला लागेल की ही विधी न्यायाला घ्या आणि ही आम्हाला द्या. करू ना निवडणुका संपल्यानंतर. चला,
कुरुंदवाडमध्ये दादा, कुरुंदवाडमध्ये विरोधात आहे भाजप आणि इथे काँग्रेस सोबत तुम्ही म्हणजे एकत्र लढतायत.
दादा, एक शेवट प्रश्न.
तुम्ही मतदारांच्या पर्यंत जर मुद्दे घेऊन जात असताना काय अडचण येतील का किंवा कोणते विजन घेऊन जाणार?
मी तुम्हाला पुन्हा अधोरेखित करेन की विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये आम्ही कोणते कायदे करणार आहोत, महाराष्ट्रामध्ये विकासाचा मॉडेल आमचं काय यावर असतं. लोकसभेमध्ये देशाची आर्थिक नीती आमची काय असेल, आम्ही अन्य देशांशी कसे वागणार आहोत, देशातल्या लोकांना कॉमन कायदे काय करणं यावर असतं. नगरपालिकांची निवडणुका जी असते ती लोकल समस्या सोडवण्याची असते, त्यामुळे त्याच्यामध्ये अशा काही लोकांनी एकत्र येऊन आघाडी केली तर ती त्या शहराच्या विकासासाठी असते आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की ते एकमेकाला कॉन्ट्रास्ट आहे असं मला वाटत
दादा,
शिरोळमध्ये जर भाजप चिन्हावर जर लढले असते तर चाललं असतं, ताकद वाढली असते असं वाटत नाही का?
नाही. नाही, कसं आहे की गेल्या वेळेला आम्ही चिन्हावर लढलो. प्रत्येक गोष्ट ही कालपरत्वे बदलत असते. आता स्थानिक कार्यकर्त्यांचा सेन्स असा होता, त्यांचा फीडबॅक असा होता, त्यांचं लोकांच्या मनातलं जे त्यांनी कम्युनिकेट केलं त्याच्यामध्ये काही ना काही कारणाने आपण चिन्हाचा आग्रह धरू नये, कारण मी बऱ्याच जणांना बरोबर घेणार.
दादा,
माणूस निवडून येणं आणि त्याने विकास करणं हे महत्त्वाचं आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या याच्यामध्ये फार भ्रष्टाचार झाला असे की ते हे झालंय आणि आता आचारसंहितेतच त्याचं काम चालू केलं नगरपालिकेने.
आचारसंहितेमध्ये रिपेअरिंग काम करायला अडचण नसते आणि मी आता पाहिलं तर थोडं निकृष्ट दर्जाचं काम झालं असं माझं मत झालं. त्याची रिसर्च इन्क्वायरी होईल. आता पहिलं ते नीट करून घेणं हा महत्त्वाचा मुद्दा असतो. बऱ्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टर काम मध्येच सोडतो, नवीन कॉन्ट्रॅक्टर, माहीत नाही काय झालं.